नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आषाढी एकादशी निमित्त सर्व वारकरी वारकऱ्यांना आमच्या महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या काशिमिरा परिसरामध्ये संपूर्ण ठिकाणी पांडुरंग पांडुरंग नावाचा गजर या ठिकाणी होत असताना आपण पाहतात माझ्याच पाठीमागे जे आहे या ठिकाणी दिंडी निघाले निघालेली आहे, जी दिंडी वैष्णोदेवी मंदिर ज्या ठिकाणी विठ्ठल रुक्माईचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी सर्व दिंडीचे जे वारकरी आहेत ते आनंदाच्या टाळ मृदुंग वाजवत गाजवत या ठिकाणी आलेले आहेत. चला, आणि तसेच या ठिकाणी जे आहे पत्रकार लोकांनी या ठिकाणी एक कार्यक्रम घेतलेला आहे. पाहूया पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. दादा, आज आनंदाचा वातावरण आहे, सर्व ठिकाणी पांडुरंगाचा गजर केला जात आहे. कशा शुभेच्छा द्याल वारकरी समाजाला?
सर्व आज आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातील सर्व भक्तांना मीरा भाईंदरच्या भक्तजनाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज नारायणगड मित्रमंडळ आणि काशीमीरा मीरा भाईंदर पत्रकार संघ यांनी आज आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी सकाळी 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 आपलं सकाळपासून पूजा चालू केलेली आहे. सर्व पत्रकारांना, खास करून मी जेवढे पत्रकार बंधू आहेत त्यांना मी मनापासून मी धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना मी विठ्ठलाला प्रार्थना करतो, ईश्वर आपलं आरोग्य सगळ्यांचं चांगलं ठेवो आणि आपल्या चांगले हे वर्ष जावो. आणि सर्व विठ्ठल भक्तांना माझी विनंती आहे, आजच्या दिवशी सगळे या ठिकाणी आलात त्याबद्दल मनापासून मी सगळ्यांचा, मी एक आजच्या दिवशी आजही वारकरी म्हणून या ठिकाणी आलोय, त्याबद्दल मी माझ्या वतीने, माझ्या सगळ्या सहयोगी वतीने आणि मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने.
चलो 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 चलो.
काय सांगाल साहेब, आज या ठिकाणी सर्व काशिमिरा काशिमिरा दुमदुमतोय, या ठिकाणी पांडुरंग पांडुरंग नामाचा नाम गजर होतोय, काय सांगाल, कशा शुभेच्छा द्या सर्व जनतेला?
रामकृष्ण हरी. सर्वात पहिला तर काशीमिरामधील आपले वैष्णोदेवी मंदिर आहे, त्यात आपले आयोजक नामदेव काशीद आणि बबलू पांडे या वैष्णोदेवी मंदिरमध्ये एक दर्शनासाठी, लोकांच्या दर्शनासाठी आणि एक दिंडीचं आपण आयोजन केलेलं होतं आणि त्यात काशिमिरा प्रभागातले सर्व मराठी बंधू आणि इतर समाजाचे पण लोक यात सहभाग झाले होते आणि सर्वांनी मिळून आज दिंडीचा उत्साह आणि दिंडीच्या ह्याच्यामध्ये हरिहरीने भाग घेतला. आणि आम्हाला अशी आशा आहे की आपली जी संस्कृती आहे, मराठी संस्कृती, ही अशीच आपण जोपासली पाहिजे. ज्या पद्धतीने इथे मीरा भाईंदर हा बहुसंख्य मराठी लोक कमी आहेत, पण ज्या पद्धतीने जेवढी लोक आहेत त्या लोकांनी सर्वांनी उतरून, रस्त्यावर उतरून आपली संस्कृती जपली तर हे आपले जे भविष्यातली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी हा चांगला मेसेज जाईल. आणि मी परत एकदा आषाढी एकादशीमध्ये सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. काशीमिरा
विठ्ठलाला काय मागण्या मागता महाराष्ट्राच्या सुख समृद्धीसाठी?
विठ्ठलाला मी हेच मागेल की महाराष्ट्रातील सर्व जनता जी आहे, सर्व म्हणजे शेतकरी समाज असू दे, व्यावसायिक असू दे, नोकरदार असू दे, सर्वांना सुख समृद्धी द्यावी आणि सर्वांचं आयुष्य हे सुखाने भरून जावं, भरभराटीने भरून जावं, हीच मी इच्छा करेल.
काशिमिरातील जे वारकरी आहेत ते संस्कृती या ठिकाणी जपताना दिसत आहेत. मोठ्या संख्येने आज या ठिकाणी वैष्णोदेवी मंदिरवरती वारकरी समुदाय जमलेला आहे. काय सांगा,
मीरा भाईंदरमध्ये खास इथं काशीमिराचीच आहे खास करून, कारण मीरा भाईंदर पट्ट्यामध्ये एक भाईंदरचा एक पट्टा पकडला आणि थोडा उत्तनचा एक पट्टा पकडला तर काशीमिरातला सर्वात मोठा जो पट्टा आहे तो वारकरी समाज आहे. आमचे काही वारकरी पंढरपूरला गेले दिंडीला आणि जे आता आमचे जे उर्वरित वारकरी आहेत त्या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम असा उत्तम येतो, कारण ह्या वारकरीमुळेच ही शोभा येते, दिंडीची शोभा. त्यामुळे हा वारकरी समाज तर पहिल्यापासून काशीमिरामध्ये आहे आणि त्यांचं आम्ही खरं मनापासून आभार मानतो. खास करून आम्ही जे बाकी लोक आहेत ते आम्ही मनापासून मानतो, त्यांच्यामुळे आमची संस्कृती ते दिसून येते आणि या वारकरी समाजामुळेच ही शोभा आलेली आहे या दिंडीला.
आजच्या या शुभदिनी युवा वर्गाला काय संदेश देऊ इच्छिता?
युवा वर्गाला हेच सांगेल की या व्यसन गोष्टी आहेत, या ज्या गोष्टी आहेत आपल्याला सांगता सगळ्यापासून त्यांनी मुक्त झालं पाहिजे आणि आपलं जे ध्येय आहे, जे आपल्या ध्येयाच्या पाठी त्यांनी पळायला पाहिजे आणि आज कसा महाराष्ट्र आपला पुढे जाईल, कारण युवांच्या हातातच महाराष्ट्र आणि कसा महाराष्ट्र आपला पुढे नेता, स्वतःचा विकास करून महाराष्ट्राचा कसा विकास करतात त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
मीरा भाईंदरच्या सुखशांतीसाठी काय मागणी करा विठ्ठला?
तेच मीरा भाईंदर जसं मी आता बोललो काशीमध्ये त्याप्रमाणे मीरा भाईंदरच्या पण यासाठी मी मागणी करेल. तसेच आषाढी कार्तिकी निमित्त पण एस के स्टोनला एक पंढरपूरचे एक प्रतिकृती मंदिर पण बनवले आहे. तर मी सगळ्या आपल्या काशीमिरात नाही, मी सर्वच लोकांना इथल्या आजूबाजूच्या मीरा भाईंदर शहरातल्या लोकांना पण विनंती करेल की तिथे जाऊन त्यांनी दर्शन घ्यावे.
आजच्या या दिंडीमध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसला, महिलांना कशा शुभेच्छा द्या?
नाही नाही तेच मी सांगतो की जसं मी तुम्हाला बोललो काशीमिरामध्ये खासियत आहे वारकरी समाजात, त्यात वारकरी समाजामध्ये जर बघायला तर महिलांचा सभा सर्वात जास्त आहे. मग आपला हरिपाठ असो, हा रेग्युलर चालू असतो, सर्व गोष्टी रेग्युलर, आणि या महिलांचा सहभाग हा पहिल्यापासून असतो आणि त्याच्यामुळेच ही शोभा आलेली आहे आणि या दिंडीला पण शोभा महिलांमुळेच आलेली आहे. धन्यवाद. राम.
साहेब, काय सांगाल, आषाढी एकादशी निमित्त मीरा भाईंदरमध्ये पहिल्यांदाच पत्रकारांनी एक उपक्रम इथे राबवण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मीरा रोड येथील काशीमिरा भागात वैष्णवी देवी मंदिर ट्रस्ट जे आहे त्यांनी या आषाढी एकादशीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलेलं आहे. वैष्णवी देवी देवीच्या मंदिरातच अनेक दुसरे पण देवस्थानांची मूर्त्या आहेत आणि पत्रकारांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम आषाढी एकादशीच्या निमित्ताने पत्रकारांनी येथे तुळशीचं तुळशीचं वाटप केलेलं आहे. काही मान्यवरांना बोलून त्यांचा सन्मान केलेला आहे. आरती नंतर दिंडी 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 पण काढण्यात आली होती. सकाळपासून या कार्यक्रमाचा जोरदारपणे सुरू झालेला आहे आणि लोकांचा आणि म्हणजे भाविकांचा चांगला प्रतिसाद या भागातून त्यांना मिळत आहे.
काय सांगा प्राचीन साहेब, आज वारकरी समुदायाला कशा शुभेच्छा द्याल?
आज सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या सर्व वारकरी भक्तांना व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारे हा आनंद उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा होत आहे, त्या त्यामुळे मोठा आनंद होत आहे. आज मा वैष्णवी माता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आम्ही गेल्या तेरा वर्षापासून आषाढी एकादशीचा कार्यक्रम साजरा करत आहोत. यावर्षी मोठ्या प्रमाणात साजरा केलेला आहे. दिंडी काढले दिंडी काढून दिंडी पूर्ण काशिमिरा परिसर पुरवून वैष्णोदेवी माता मंदिरावरती आल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची पूजा केल्यानंतर भजन व भजन करण्यात आले व मोठ्या संख्येने नागरिक वारकरी संप्रदाय व भजनी मंडळी सहभागी झाले होते व आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच आम्ही पत्रकारांच्या वतीने एक तुळशीचे रोप वाटप व प्रसाद वाटप केले. सर्व नागरिक येणाऱ्या भाविकांना वाटप केलेले आहे. त्याबद्दल संस्थेच्या वतीने सर्व पत्रकारांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या सुखसमृद्धीसाठी विठ्ठलाला काय साकडे घालाल, काय सांगाल?
विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो की दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात चांगला पाऊस पडू दे व शेतकऱ्यांना चांगलं त्यांच्या पीक पाणी होऊ दे व भरभराटीने वर्ष पूर्ण जावं हीच प्रार्थना करतो.
युवा वर्गाला काय संदेश देऊ इच्छिता?
युवा वर्गाने पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहाने या सहभागात सामील होणे, उत्साहात सहभागी होणे आवश्यक आहे. हा उत्साह पारंपरिक पद्धतीने साजरा केल्यामुळे एक मोठी स्फूर्ती मिळते. त्यामुळे तरुण वर्गाने यामध्ये सहभागी झाले पाहिजे.
संपूर्ण मीरा भाईंदर शहरात प्रभाग क्रमांक चौदा जो आहे या ठिकाणी जास्तीत जास्त वारकरी संप्रदाय आहे आणि या हा वारकरी संप्रदाय जो आहे संस्कृतीचे जपणूक करतोय. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वतीने यांना सोयी सुविधा करून देण्यासाठी महापालिकेला काय सांगू इच्छिता?
काशिमिरा परिसरामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतो. तसेच अखंड हरि हरिपाठ असतो काशिमिरा येथे जरी जरीमरी तलावाच्या बाजूला मोठा अखंड हरि वर्षभर हरिपाठ केला साजरा केला जातो. महापालिका सुविधा पुरवते असं नाही, परंतु एक वारकरी भवन हे आता महापालिकेकडून तयार होत आहे, परंतु वारकरी भवन हे लहान आहे, ते मोठ्या मोठं पाहिजे होतं, हीच वारकऱ्यांची खंत आहे. तरी ठीक आहे, वारक एक वारकरी भवन झाल्यामुळे आणखी एक वारकरी संप्रदाय वाढवण्यास एक मोठी हे मिळेल.
आजच्या या दिंडीमध्ये महिलांचाही मोठा सहभाग होता. महिलांना कशा शुभेच्छा देऊ इच्छिता?
महिला तर या पारंपरिक पद्धतीने नेहमीच उत्साहात साजरा असता सहभागी होत असतात. महिलांच्या सहभागामुळेच आज हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. महिलांनी अशाच पद्धतीने उत्साहात सहभागी होणे गरजेचे आहे व सहभागी होत आहेत, त्याबद्दल त्यांचे आभारी आहे.
एक एक माझ्यासाठी बोल.
पे नामदेव काशीद, प्रमोद देठे, उन्होंने पत्रकारों ने मिलकर तो तुलसी रोड वाटप का प्रसाद वितरण कर का काम किया है। बहुत अच्छा काम किया है और भाविकों को अच्छा प्रसाद मिला है। और ये ऐसा कार्यक्रम होना ही चाहिए था कि पत्रकार लोग जागरूकता उसमें आ जाती है।
अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.